कसं आहे की आपल्याला मेन जो व्यक्ती होता ज्याला खरंच अटक होणं गरजेचं होतं ते वाल्मिक कराड हे होते. आणि माझ्या दोन मागण्या होत्या, एक म्हणजे वाल्मिक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा. तर तो घ्यायला बरेच जण आता मुख्यमंत्र्यांकडे काल गेले असं मला जेव्हा कळलं आणि त्याच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे, आणि जेव्हा वाल्मिक कराडला अटक झाली तेव्हा कुठेतरी असं ठरवलं की आपण परत जावं, पण ह्याच्या विरुद्धचा लढा जो आहे तो सोडता कामा नये. म्हणून काल सकाळपासून मी जेव्हा आधी महाजेनकोमध्ये होते तिथून मी जे जे डिटेल्स आणलेत ते इतके भयानक आहेत की त्याच्यावर काम करून हे जे त्यांची जी मेन ताकद आहे, जो पैसा त्यांच्याकडे अफाट प्रमाणात येतोय आणि अनधिकृतपणे येतोय, त्याच्यावर घाला घालण्याची गरज आहे. म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी म्हटलं आपण जाऊन पूर्ण डिटेल्ड अभ्यास करून एक एक प्रकरण आता बाहेर काढायचंय.
भास्कर जाधव यांनी देखील म्हटलेलं आहे की 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे जे आहेत ते फडणवीसांना भेटले आहेत आणि काल वाल्मिक कराड जो आहे तो सीआयडी पोलिसांना शरण येतोय. एकंदरीत पाहिलं तर हे सर्व प्रकरण घडून आणलेलं प्रकरण, याकडे कसं पाहता?
कसं आहे की ही जी चालली आहे ना अगदी 9 तारखेपासून 31 तारखेपर्यंत ही पूर्ण धुळफेक आहे. ही जर खरी असती तर पोलिसांना एखादा व्यक्ती मिळत नाही हे शक्यच नाहीये. एक व्यक्ती जर महाराष्ट्रात आहे तर त्याला आपली पोलीस यंत्रणा शोधत नाही, CID शोधत नाही, हे शक्यच नाही. मला तर एक माणूस गमतीत असं देखील म्हणाला की CIDना जमत नसेल तर शिवाजी साटम यांच्याकडे ती सगळी चौकशी देण्यात यावी. हसण्यासारखं आहे खरं, पण आज जे झालंय ते पण तितकंच हास्यास्पद आहे. कारण आज एक व्यक्ती जो 2 दिवस अनाऊन्स करतो की तो शरण येणार आहे, हे माध्यमांकडे बातमी येते, पोलिसांकडे बातमी येते आणि नंतर तो शरण येतो तेव्हा त्याचे कार्यकर्ते तिथे जमा असतात. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्या पोलिसांच्या इंटेलिजन्सला माहिती नाही. काय बोलावं याच्यावर तेच कळत नाही. गृह मंत्रालय आणि पूर्णच्या पूर्ण डिपार्टमेंट किती किती वाईट परिस्थितीत आहे याच्यावरनं कळतंय आपल्याला.
आपण महाजनकोच्या इलेक्ट्रिसिटी प्लांटला देखील भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती संदर्भात देखील आपण एक ट्विट केले. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्या ठिकाणची परिस्थिती कशी?
कसं आहे की महाजेनकोचा जो प्लांट होता तो पूर्ण अंडरस्टँड केला. पहिला विषय काय आहे, फ्लाय ॲश म्हणजे काय, बॉटम ॲश म्हणजे काय, ती कुठल्या रिझर्वॉयरमध्ये जाते, फ्लाय ॲशचं खरंच टेंडरिंग होतं की नाही, होतं तर ते कोणाकोणाकडे जातं याचा सगळ्याचा मी काल अभ्यास केला. फ्लाय ॲश जी तिथे निर्माण होते त्याच्यातली 80% ही सिमेंट कंपन्यांना जाते आणि 20% ही तिथल्या लोकल कंपन्यांकडे दिली जाते. पण जो सगळ्यात मोठा गौड बंगाल जो होतोय तो तिथल्या बॉटम ॲशमध्ये होतोय, कारण ज्या रेझर्वॉयरमध्ये ही बॉटम ॲश आणली जाते आणि टाकली जाते त्याच्या पूर्ण 600 एकरच्या पूर्ण त्या गोल ह्याच्या ला लागून पोर्सलेन्स म्हणा, टिपर्स म्हणा, JCBs मोठ्या प्रमाणावर तिथे असतात. तिथनं ही जी बॉटम ॲश आहे ती न पैसे देता इतके धमक्या देऊन पिस्तुलं दाखवून सिक्युरिटी गार्डची तर हिंमतच नाही होत की तिथून कोणाला अडवायची किंवा थांबवायची. कारण काय, तर तिथले जे आधीचे SP होते, आणि माझे पहिली मागणी हीच आहे की तिथले जे आधीचे SP होते ज्यांची फक्त बदली करण्यात आली त्यांच्यावर फक्त बदली करून उपयोग नाही, कारण जी घाण त्यांनी इथे केली आहे ती घाण ते आता दुसरीकडे जाऊन करतील. अशा अधिकाऱ्यांना ताबडतोब व्हिजिलन्स एन्क्वायरी लावून काढण्यात आला पाहिजे, सर्व्हिसेस टर्मिनेट करण्यात आल्या पाहिजेत, त्यांच्यावर ॲक्शन ॲज अ गुन्हेगार घेतली पाहिजे. कारण महाजेनकोमधनं त्यांना अनेक पत्र लिहिली गेली होती. एकदा डिसेंबर 23 मध्ये तर 400 लोक घुसून त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण केली होती. फ्रँटिक कॉल्स SPंना केले गेले, पण SPनी एक पोलीस ऑफिसर सुद्धा तिथे पाठवला नाही. तर तिथल्या महाजेनकोच्या लोकांनी तिथे लढायचं कसं आणि थांबवायचं कसं? तर हे जे तिथे चाललंय इतकी दहशत आहे. म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा माझ्या मागे देखील तीन मोटरसायकल्स पूर्णपणे लागल्या होत्या आणि ही जी माणसं होती ती या सगळ्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या सगळ्या कंपन्यांची माणसं होती. कारण मी कुठे जाते, काय करते याचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ही बहुतेक त्यांना पाठवत असावी. त्यांच्या मागे जेव्हा आम्ही लागलो तेव्हा ते पळून गेले. पण इतकी दहशत जर माझ्याबरोबर होऊ शकते तर तिथल्या ग्रामस्थांची हिंमत तरी होईल का यांच्या विरुद्ध काही बोलायची?
वाल्मिक कराड शरण गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी देखील फडणवीसांचं अभिनंदन केलंय. मात्र त्या अभिनंदनाचं जे ट्विट आहे त्यावर आपण एक खोचक प्रतिक्रिया दिली, या संदर्भात.
कसं आहे की जे अभिनंदनाचे वर्षाव अचानक व्हायला लागले, खरं तर यात अभिनंदन करण्यासारखं काय होतं? पोलिसांनी त्यांना पकडलं नव्हतं, वाल्मिक कराड यांना पकडलं नव्हतं, त्यांचे आज तगायत एवढे म्हणजे 25, 20, 22, 23 दिवस का लागले हा प्रश्न आणि ही शरम त्यांना यायला हवी होती. पण त्यांच्यावर वर्षाव केले गेले. मिलिंद नार्वेकरांनी पण ट्विट केलं की देवेंद्र फडणवीस आणि रश्मी शुक्ला यांना त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. गंमत वाटली म्हणून मी त्यांच्या ट्विटवर लिहिलं की खरंच की काय, अरे वा, आणि स्माइली पाठवली. ही अतिशय म्हणजे सार्कास्टिकली मी केलं, कारण मिलिंद नार्वेकरांनी खरं तर त्याच्या विरोधात भूमिका घ्यायला पाहिजे होती, जे चाललंय ते थांबवायला पाहिजे होतं, पण ते त्यांचे देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आहेत की काय हा प्रश्न नेहमीच पडतो. पण काल जे त्यांनी ट्विट केलं, विरोधी पक्षातल्या कुठल्याही नेत्यांनी असं ट्विट करणं अपेक्षित नव्हतं.
संजय राऊत यांनी देखील एक फोटो ट्विट केला होता ज्यामध्ये वाल्मिक कराड आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे देखील आहेत, अजित पवार देखील आहेत, धनंजय मुंडे देखील आहेत. मग असं असताना आता वाल्मिक कराड शरण आलेला आहे. खरंच यामुळे संतोष देशमुखचे जे मारेकरी असतील किंवा खंडणी प्रकारात दोषी असेल तर त्यात योग्य न्याय होईल?
मला कुठेही असं वाटत नाही की योग्य न्याय होईल, कारण खरं तर हा न्याय आत्ता करायचा असता, खरंच फडणवीसांना कारवाई करायची असती तर त्यांनी अतिशय फास्ट हे सगळं केलं असतं आणि अटक ही 2 ते 3 दिवसात व्हायला हवी होती. पण झालं काय की तिथे 11 तारखेला, 11 डिसेंबरला वाल्मिक कराड विरुद्ध खंडणीचा गुन्हा झाला, तरी 15 तारखेपर्यंत शासकीय बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते. एक ते जे त्यांनी फेसबुकवर टाकलेलं पिक्चर आहे त्याच्यामध्ये एक तो बॉडीगार्ड देखील उभा आहे आणि एक बॉडीगार्ड फोटो काढत होता असं सांगितलं जात आहे. तर हे बॉडीगार्ड पहिलं तर आले कुठून? कारण दोनच प्रकारे आपल्याला बॉडीगार्ड घेता येतात, एक पेड आणि एक जर तुमच्या जीविताला धोका असेल तर कमिटी ठरवते त्याच त्या लोकांना बॉडीगार्ड दिले जातात. तर पहिला प्रश्न हा की हे दोन बॉडीगार्ड कोण होते, पेड होते का कमिटीने दिलेले, त्यांच्या जीविताला धोका आहे म्हणून हे होते. दुसरी गंमत अशी की 15 तारखेपर्यंत हे जर वाल्मिक कराड यांच्याबरोबर होते तर एका खंडणीखोर माणसाबरोबर हे का होते? म्हणजे 11 ते 15 हे त्यांच्याबरोबर कसे होते? खरं तर गुन्हेगाराला अटक करायला हवी होती, पण अटक न करता हे बॉडीगार्ड त्यांच्याबरोबर फोटो काढत होते आणि मस्त सुट्ट्या करत होते. हे किती गमतीशीर आहे. आता 15 तारखेला हा बॉडीगार्ड परत विड्रॉ केला जातो, म्हणजे त्याला माघारी बोलवण्यात येतंय. तर माघारी बोलवण्याच्या ऑर्डर्स कोणी दिल्या हे जेव्हा मी SPना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की मागच्या SPनी त्यांना मागे घेण्याच्या ऑर्डर्स दिल्या. मग मागे घेण्याच्या ऑर्डर्स लिखित दिल्या का फोनवर दिल्या? तर म्हणे फोनवरनं रिकॉल केलं. म्हणजे फोनवरनं यांना रिकॉल करून 16 तारखेपासून आणि 17 तारखेपासून हे फरार आहेत हे दाखवण्याचं इतकं सुंदर काम त्या मागच्या SPनी केलंय. म्हणून मी म्हणते की त्या SPना तातडीने टर्मिनेट केलं गेलं पाहिजे आणि त्यांना गुन्हेगार या सगळ्या प्रकरणात बनवलं गेलं पाहिजे.
बीड जिल्ह्याचं जर पूर्ण माहिती घेतली तर त्या ठिकाणी ज्या काही सरकारी यंत्रणा आहेत त्या यंत्रणांमध्ये कार्यरत असणारे प्रशासकीय अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी असतील, ते सर्वच एका समाजाचे आहेत, विशिष्ट समाज, आणि अनेकांच्या बदल्या जवळजवळ 10-10, 12-12 वर्ष झालेले आहेत.
कसं आहे की मला ना आत्तापर्यंत जात, धर्म या सगळ्या गोष्टीत मी जास्त पडत नाही, पण जेव्हा बीडला गेले आणि तिथली परिस्थिती बघितली, तिथल्या ऑफिसेसचे मी सगळे डिटेल्स घेतले, त्या लिस्टमध्ये मी बघितलं झाडून सगळेच्या सगळे वंजारी होते. म्हणजे हे जेव्हा याचा मी अभ्यास केला तर मला असं सांगण्यात आलं की अगदी मुंडे, गोपीनाथ मुंडे असल्यापासनं पूर्ण वंजारी समाजातल्या लोकांना पोलिसात भरती केली गेली, शासनात भरती केली गेली, मग हळूहळू त्यांना बीडकडे आणण्यात आलं आणि आत्ताच्या घटकेला हिंमतच नाही आहे कोणाची की त्यांच्या विरुद्ध कोणी कारवाई करेल. कारण जेवढे पोलीस ऑफिसर्स आहेत किंवा जेवढे मर्जीतले लोक जे आणले जातात, कारण आपण बघतो महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराचं म्हणा, खासदाराचं म्हणा, जो SP असतो, जे तिथले कलेक्टर असतात, तहसीलदार असतात, हे सगळे त्यांच्या मर्जीतले असतात. पण इथे हे मर्जीतले पण आहेत, समाजातले पण आहेत, तर हे इतर समाजाच्या लोकांबरोबर काय न्याय करणार? कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ती इतकी गंभीर आहे की तिथला इतर कुठल्याही समाजाचा जर माणूस जर तिथे गेला आणि त्यांनी न्याय मागितला तर त्याला न्याय मिळणं शक्यच नाही, शक्यच नाही. कारण ते समाजही तो आणि त्यांना पैसे दिले जातात, तर कोण आपल्याच लोकांविरुद्ध लढेल अशी गंभीर परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. लोक एवढंच नाही, इलेक्शनच्या काळात मला किती शेकडो लोकांनी सांगितलं की आमच्या बोटाला शाई लावण्यात आली, पण आम्ही मतदान केलं नाही, आम्हाला तिथून हकलून देण्यात आलं. आणि प्रत्येक माणूस जो तिथला इन्फॉर्मेशन आम्हाला येऊन देत होता, त्यांची विनंती फक्त एकच होती की आमचं नाव कुठे येऊ देऊ नका, कारण इतकी मोठी दहशत आहे की उद्या आमच्या जीविताला धोका होण्याची शक्यता आहे. तिथे लोक येऊन एक बाई तर फोनवर ढसाढसा रडली आणि तिने एक कोयताधारी माणूस होता त्याचा फोटो देखील पाठवला, डिटेल्स देखील पाठवले. तर म्हणे हा माणूस घरात घुसून आई वडिलांच्या समोर मुलींना उचलतो आणि कोणाची ब्र म्हणण्याची हिंमत नाही, पोलिसात जाऊन तक्रार घेतली जात नाही, काही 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 होत नाही.
सूरज चव्हाण यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर आरोप केला होता. 2 दिवसापूर्वी त्यांनी तुमच्यावर टीका करताना त्यांची जीभ घसरलेली आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की दमानिया बाई ज्या आहेत त्या विचारशिवाय बोलत नाही आणि सातत्याने राष्ट्रवादीलाच टार्गेट केलं.
मला या असल्या लोकांबरोबर बिलकुल त्यांच्याबद्दल बोलायची की त्यांच्यावर केलेल्या टिप्पणीची मला गरजच नाही आहे. महाराष्ट्राला माहिती आहे माझा लढा काय आहे आणि ही माणसं कोण आहेत, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल बिलकुल बोलायची इच्छा नाही. त्यांना जे मला बोलायचं ते मी कोर्टात बोलेन.
वाल्मिक कराड शरण आलेले आहेत. CID आता कारवाई करते, मुख्य सूत्रधार कोण आहे याचा तपास देखील. मात्र आता यापुढची आपली लढाई नेमकी कशी असेल?
आता सिस्टमॅटिकली यांचं जर पूर्ण वाल्मिक कराडसारखी माणसं ही इथेच नाही तर सगळ्या महाराष्ट्रातनं तुटून पडावी, त्यांचे जे पैसे कमवण्याचे जे स्रोत आहेत ते जर आपल्याला तुटून पाडायचे असतील तर त्यांच्या विरुद्ध अतिशय फोकस्ड असा लढा द्यायला हवा आणि तो देण्याचं मी आता ठरवलेलं आहे.
नाही, नाही, अजून TV9ने एक बातमी दाखवली होती, परलीची राख माफियाचा गुंडा राज. त्याच्यानंतर तुम्ही पण तिथे जाऊन पाहणी केली आहे. काय त्याच्यावर प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारची पाहणी होती तुमची?
महाजेनकोमधनं जी माहिती मिळाली आणि जी अतिशय गंभीर स्वरूपाची आहे ती अशी आहे की जी फ्लाय ॲश आहे ती आत्ताच्या घटकेला टेंडरिंग प्रोसेसनी विकली जाते, पण बॉटम ॲश ज्याचं टेंडरिंग देखील डिसेंबर 23मध्ये केलं गेलं आहे, तिथे टेंडर 13 कंपन्यांनी भरलं होतं, त्यापैकी 10 कंपन्यांनी जो ॲडव्हान्स असतो तो देखील भरला आहे, पण त्यांना आत घुसून तिथनं फ्लाय ॲश गेलं एक वर्ष झालंय ती उचलण्याला त्यांना आत घुसूच दिलं जात नाही. इतकी मोठ्या प्रमाणावर तिथे दहशत लागली आहे. तर मी आत्ता तुमच्या चॅनलकडे त्याचे सगळे लिस्ट, म्हणजे कोण अधिकृत आहेत, कोण अनधिकृत आहेत, फ्लाय ॲश उचलण्याच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना किती, त्या किती आहेत, त्यातल्या मोठ्या 80% ज्यांना दिलं जातं त्या कंपन्या कुठल्या आहेत, 20% दिलं जातं त्या कंपन्या कुठल्या आहेत, याची सगळी माहिती मी तुमच्या चॅनलला आता देते.